एक मोठी बातमी, रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलन केलंय. पुणे मध्य रेल्वेच्या विभागीय कार्यालयावर हे आंदोलन करण्यात आलंय. मध्य रेल्वेकडून शंभर कोटी मंजूर असताना सुरक्षा व्यवस्था मात्र वाऱ्यावर पोहोचली. मात्र अधिकाऱ्यांनी शंभर कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आलाय. दृश्यामध्ये पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे. हे दृश्य पाहतो, रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी हे आंदोलन सुरू आहे अशी माहिती मिळते. दृश्य आपण पाहतोय, पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत होते. बालाजी, आपण पाहतोय रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे, काय तपशील?
शिवसेनेने प्रवाशांसाठी सीसीटीव्ही बसवण्यासाठी आंदोलन आंदोलनासाठी रेल्वेचे विभागीय अधिकारी ते निवेदन द्यायला येत आहेत. त्यामुळे शिवसैनिक जे आहेत ते आता त्यांच्या ऑफिसमध्ये शिरलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत आक्रमकपणे शिवसैनिक त्यांना भेटण्यासाठी जात आहे. त्यांना सगळा गोंधळ जो आहे तो आपण आता या सगळ्या कार्यालयात पाहतो. सगळे शिवसैनिक आता या मंडळ रेल कार्यालयात आलेले आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पोलिसांच्या सुरक्षेमध्ये अधिकारी मध्ये आहेत. पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा मोठी बाचाबाची होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे आता पोलीस मोठ्या प्रमाणात इथं दाखल झालेत, महिला पोलीस सुद्धा दाखल झालेत. इथले सुरक्षा अधिकारी कार्यकर्त्यांसोबत धक्काबुक्की करताना, कार्यकर्त्यांना अडवताना पाहायला मिळतात. मात्र कार्यकर्ते आत जाण्याच्या मनस्थितीत आहेत.
नक्कीच बालाजी, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.
कुठल्याही.
ही दृश्य पाहतो, त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, मात्र ठाकरेंच्या सेनेचे कार्यकर्ते, सैनिक आणि पोलिसांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी बाचाबाची सुरू आहे.
शंभर शंभर कोटी खायचे, शंभर कोटी खाऊन मस्ती आली.